शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक झाली, देशाचे पंतप्रधान पुन्हा श्री नरेंद्र मोदी झाले. त्यांना आपल्या शेतकरी बांधवांकडून शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला राजकारणात काही लेणं देणं नाही. पक्ष कोणताही असो, जो आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचे काम केलं म्हणजे झालं. श्री नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानाचे कार्यभार सांभाळताच सर्वप्रथम देशातील 9 करोड 3 लाख शेतकऱ्यांना 20,000 करोड रुपये पीएम किसान योजनेअंतर्गत प्रत्येकी शेतकरी 2,000 रुपयेचा 17वा हप्ता देण्यासाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिली. त्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांकडून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना धन्यवाद. तसेच आपल्या सर्वांकडून त्यांना अशी विनंती आहे की वाढत्या महागाईमुळे वर्षाला 6,000 रुपये वरून 12,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांना देण्यात यावे. तर ही होती मित्रांनो छोटीशी आपल्या सर्वांना माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.